नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वाठार येथे भव्य देव ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की कोणते नंदी कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक 1मध्ये पळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा मैब्या व लक्षा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहेत. पब्लिकचं भिताड म्हणून ओळखलं जाणारं शिरसवाडीकरांची रायफल सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. ओगलेवाडीचा तेजा व समीरभैया इस्लामपूर यांचा माणिकराव सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहे. तांबवेकरांचा सर्जा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशे डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व शाहीर सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व पाडेगावकरांचा सोन्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका राजधानी एक्सप्रेस बलमा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.